गुन्ह्याची थोडक्यात हकीकत. माननीय पोलीस अधीक्षक सौ श्री संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर तसंच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी एम विमला भापोसे यांनी आगामी गणेशोत्सव पार्श्वभूमीवर अवैध व्यवसाय तसेच अंमली पदार्थांचा व्यापार करणाऱ्या इसमांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेश देऊन मार्गदर्शन केलं होतं. त्याप्रमाणे सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार, पोलीस उपनिरीक्षक सागर होळकर व police head constable 1763 Sandeep Patil, police head constable 548 Sachin Shinde, police head constable 174 Vinayak Shinde, police constable 793 Gautam Kamble, police constable 1070 Yogesh Satare, police constable 883 Prashant Pujari, police constable 213 Ganesh Kolekar यांचे पथक तयार करून त्यांना अवैध व्यवसाय करणाऱ्या तसेच अंमली पदार्थ बाळगून विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकामी सूचना दिल्या आहेत. सदर पोलीस पथक कार्यरत असताना दिनांक 13 सप्टेंबर रोजी सदर पथकातील पोलीस कॉन्स्टेबल संकेत गळवे 10:32 यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली आहे की सांगली येथील कॉर्निवल हॉटेलसमोर एक अंदाजे 30 ते 35 वयाचा इसम हा स्वतःच्या कब्जात गांजा विक्री करण्याकरिता येणार आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाली. पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी पथकातील सर्वांना छापा कारवाईबाबत सूचना दिल्या. त्याबाबत माननीय वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे व मार्गदर्शनाखाली सांगली शहर पोलीस ठाण्याकडील वरील पोलीस पथकाने सापळा रचून सदर ठिकाणी गांजा विक्री करण्याकरिता आलेला यासीन शब्बीर मुजावर वयवर्ष 32 राहणार साईनाथ नगर कर्नाळ रोड सांगली यास अत्यंत शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातील 2,40,500 रुपये किमतीचे खाकी कलर चिकट टेपचं आवरण असलेले 6 गांजाचे पुडे, त्याचे एकूण वजन 12 किलो 250 ग्रॅम वजनाचा गांजा व एक मोटारसायकल, मोबाईल असा एकूण 3,35,500 रुपयांचा मुद्देमाल आरोपीकडून जप्त केला. सदर गांजा हा मानवी जीवितास व शरीरास अपायकारक असल्याने त्या विक्री करण्यासाठी आला असता त्यास ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. तसेच सदर आरोपीकडे तपास करीत असता त्याने सदर गांजा हा सांगली शहर परिसरात विक्री करण्यासाठी आणला असल्याचं सांगत तसेच सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर आर्म ॲक्ट व दारूचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपीस सदर गुन्ह्याच्या तपासकामी अटक केली असून सदर गुन्ह्याची व्याप्ती मोठी असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार हे करीत आहेत. तसेच भविष्यात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या व अंमली पदार्थांचा व्यापार करणाऱ्या गुन्हेगारांवर सांगली शहर पोलीस ठाण्याकडून कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.